अशा पद्धतीने केली नवीन फ्रीजची पूजा आणि अक्षय तृतीयेची खरेदी. ही पहा, अशा रीतीने फ्रीजची पूजा केलेली आहे आम्ही आणि हा फ्रीज घेतलेला आहे. तर फ्रीज कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या या चॅनलवर. तर आज आपल्या सर्वांसाठी गुड न्यूज आहे आणि ती गुड न्यूज तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल. तर गुड न्यूज ही आहे की मी घेतलेला आहे फ्रीज. तर हा बघा, सॅमसंग कंपनीचा एकशे त्र्याऐंशी लिटरचा फ्रीज, सिंगल डोअर फ्रीज मी घेतलेला आहे. हा फ्रीज मला सोळा हजार पाचशे रुपयाला पडलेला आहे. तर बघा कसा आहे आतून, हा छान आहे, अशा प्रकारे आहे, बाजूने असा आहे, कॉईल फुल पॅकिंग आहे, मागच्या साईडनी कॉईल बाहेर नाही, बाहेर पूर्ण आहे. हे बघा, असा कलर आहे मरून कलरचा सॅमसंगचा. पर इयर एकशे अठ्ठेचाळीस युनिट याला पडतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा रीतीने हा नवीन फ्रीज सॅमसंग कंपनीचा मी घेतलेला आहे. तर तो कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगा. आणि आमची खूप दिवसाची इच्छा होती की घरामध्ये एक फ्रीज घ्यावा. तर आम्ही नेहमी पैशाकडे बघून घेण्याचं टाळत होतो आणि आता आम्ही हा फ्रीज घेतलेला आहे. तर सॅमसंग कंपनीचा हा फ्रीज आहे आणि आता इथं माझ्या मिसेसनी ही पूजा केलेली आहे. हे बघा, अशा रीतीने पूजा झालेली आहे. ही पूजा करताना मी थोडंसं शूट घेतलं होतं, ते तुमच्यासाठी ॲड करतो आहे. तर हा फ्रीज कसा आहे, चांगला आहे की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या एक जी विश होती ती आज कंप्लीट झालेली आहे. इथून पुढे अशा बऱ्याच विशेष आहेत ज्या एक एक आम्ही कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यातली एक विश आत्ता कंप्लीट झालेली आहे, ती म्हणजे घरामध्ये फ्रीज घेतलेला आहे आणि तो आहे सॅमसंग कंपनीचा. तर तो तुम्हाला आवडला का ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मला हा सोळा हजार पाचशेला फ्रीज पडलेला आहे. तो महाग पडला की स्वस्त पडला हे नक्की सांगा. आणि सॅमसंगचा कोण फ्रीज वापरत असेल तर ते तुम्ही देखील सांगा की हा फ्रीज कसा आहे, चांगला आहे का. चांगला असेल तर आपल्या कमेंटमध्ये रेड हार्ट पाठवा आणि आपल्या या फ्रीजचा आनंद तुम्ही देखील साजरा करा. तर हे बघा, शिवमला मी ओपन करायला लावतो आता. ओपन केलं आहे शिवमनी. हे बघा, अशा रीतीने पॅच ओपन करून दाखवलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.